तर बिग बॉस मराठीचा या आठवड्याचा कॅप्टन झाला आहे सगळ्यांचा आवडता सूरज चव्हाण. टास्क जिंकून या आठवड्याची कॅप्टन्सी सूरज ने मिळवली आहे आणि यासोबतचे सगळे अधिकारसुद्धा त्याला मिळालेत. सूरजला गेल्या काही आठवड्यांपासून कॅप्टन बनायचं होतं. मागच्या आठवड्यातसुद्धा सूरजने कॅप्टन बनायची इच्छा व्यक्त केली होती, पण तेव्हा सूरज कॅप्टन बनू शकला नाही. त्यानंतर भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने सुद्धा त्याला समजावलं की अशी सहजासहजी कॅप्टन्सी सोडू नकोस आणि या आठवड्यात त्याने तेच केलं, कॅप्टन्सी सोडली नाही आणि त्याला मिळाली या आठवड्याची कॅप्टन्सी. पुन्हा एकदा टीम बीचा एक सदस्य कॅप्टन झाला आणि आता हा अख्खा आठवडा सूरज कशा पद्धतीने कॅप्टन्सी हँडल करतोय हे बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग असेल. तर तुम्ही सूरज कॅप्टन झाला म्हणून खुश आहात का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV मीडियाला सबस्क्राईब करा.